परिषद होश में आओ. वन प्राण्यांचे जीवन धोक्यात आणणारी नगर परिषद होश में आओ. वन जीवन प्राण्यांची अ, रद्द झालाच पाहिजे. वन्य प्राण्यांचे जीवन धोक्यात आणणारी नगर परिषद होश में आओ. वन्य प्राण्यांचे जीवन धोक्यात आणणारी नगर परिषद होश में आओ. होश में आके बात करो. होश में आके बात करो.
कॉम्रेड आगे बढ़ो, कॉम्रेड चला, कॉम्रेड चला, चला. मिळाला पाहिजे.
कचरा डेपो प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. कचरा डेपो प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. वन्य प्राण्यांचे जीवन धोक्यात आणणारी नगर परिषद होश में आओ. होश में आके बात करो. होश में आके बात करो. बात तुम्हें करनी होगी. बात तुम्हें करनी होगी. घरकुलासाठी नगर परिषदने जागा उपलब्ध करून दिलीच पाहिजे. घरकुलासाठी नगर परिषदने जागा उपलब्ध करून दिलीच पाहिजे. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. कचरा डेपो प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. कचरा डेपो प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. आरोग्याला हानी पोहोचवणारी नगर परिषद होश में आओ. आरोग्याला हानी पोहोचवणारी नगर परिषद होश में आओ.
भाऊजीचे दावे हे असे सगळे लोक जेलमध्ये काही गेलेले नव्हते. ज्या ज्या वेळेस त्यांना जेलमध्ये टाकले, काही लोकांना तिकडे जेलमध्ये लोक मारले होते, पण काही लोक त्यांनी जंगलातच ठेवले.
आज मुख्यतः वन समितीचा प्रश्न आणि चांदवडच्या कचरा डेपोचा प्रश्न हे मुख्य प्रश्न होते आणि ह्या प्रश्नाबरोबरच अ, लोकांच्या घरकुलाचा प्रश्न होता, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता आणि काही लोकांच्या रस्त्याचा प्रश्न होता. हे प्रश्न इथं चर्चेला गेले. शिष्टमंडळाने पण अ, इथं चर्चेच्या वेळी हे प्रश्न मांडले, परंतु कचरा डेपोच्या बाबतीमध्ये प्रांत साहेबांची भूमिका जी होती ती काय ह्या लोकांच्या बाजूची नव्हती, ती एक एकतर्फी वाटली. आणि म्हणून कचरा डेपो आमचं पण म्हणणं आहे, शहर वाढतं शहर आहे, त्या शहराचा योग्य ठिकाणी कचऱ्याचं नियोजन झालं पाहिजे आणि त्या कचरा डेपोचा कोणालाच प्रादुर्भाव व्हायला नको, गाव गावच्या लोकांना पण त्याचा त्रास नको आणि ज्या ठिकाणी कचरा डेपो उभारला जाईल त्या ठिकाणी पण लोकांना त्याचा त्रास व्हायला नको, अशा प्रकारची आमची मागणी होती. आणि त्या मागणीच्यासाठी आम्ही हा मोर्चा इथं आला होता. त्याच्यावरती चर्चा झालेली आहे. तहसीलदार साहेबांनी आणि प्रांत साहेबांनी सांगितलं की आम्ही पुन्हा येतो, एकदा तो परिसर तपासून पाहू आणि त्या परिसराप्रमाणे कुठं योग्य वाटत असेल त्या ठिकाणी कचरा डेपोचा फायनल करू. पण त्याचबरोबर आपल्या मोर्चाला आलेल्या लोकांकडून त्यांनी सूचना मागितली की आपल्या चांदवडच्या परिसरामध्ये, चांदवड नगरपंचायतच्या परिक्षेत्रामध्ये अजून कुठं कुठं जागा कचरा डेपोला योग्य आहेत अशा प्रकारच्या सूचना जर आल्या तर त्या सूचनांचा पण आम्ही विचार करू आणि त्या ठिकाणी कचरा डेपो उभारण्याच्यासाठी काय काय पुढची तयारी करता येईल ते करू, अशा प्रकारचं त्यांनी त्या मोर्चाच्या शिष्टमंडळाला सांगितलं.
अ, तुम्हाला आजच्या ह्या मोर्चाबद्दल अ, जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये अ, कचरा डेपो हटल असं वाटतं तुम्हाला?
कचरा डेपो हटवायचा की तिथं ठेवायचा याच्याबद्दलच ती चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये जी काही पाहणी होईल त्या पाहणीनंतर तिथले स्थानिक लोक, पंचायत आपल्या न नगरपंचायतमधले प्रमुख लोक, त्याचबरोबर सी ई ओ, प्रांत, तहसीलदार आणि त्याचबरोबर वन विभागाचे लोक, पी डी ओ, हे सगळं काही त्या परिसराची पाहणी करतील, नवीन आलेल्या सूचनाची पण पाहणी करतील आणि त्याच्यानंतर फायनल निर्णय होईल.
अ, गेल्या सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसापासून त्या ठिकाणी साखळी उपोषण चालू आहे, तर आजच्या मोर्चाच्या नंतर स- साखळी उपोषण मागे मागे घेणार का तुम्ही?
आम्ही त्या मोर्चामध्येच सांगितलं सगळ्यांना की जोपर्यंत ठोस अशा प्रकारचा निर्णय होत नाही, एकतर मग आपल्या त्या उपोषणकर्त्यांना समाधान वाटेल अशा प्रकारचं तिथं नि म्हणजे त्यांनी माहिती द्यावी किंवा तिथं जर कचरा डेपो करायचा झाला तर कोणालाच त्रास होणार नाही अशा प्रकारचं जर नियोजन असेल तर तिथं समाधान होईल, अन्यथा दुसरीकडे कचरा डेपो हलवल्याशिवाय ते उपोषण सोडता कामा नये अशा प्रकारचे आम्ही पण त्यांना सूचना दिल्या.
पुढचं पाऊल काय राहणार जर नाहीच कचरा इथं?
आम्ही सांगितलं तुम्ही म्हणजे इथं जे काही सुट म्हणजे पाऊल उचललं गेलं नाही योग्य पद्धतीने तर याचा पुढची लढाई आहे ती नाशिकच्या कलेक्टर ऑफिसवरती मोठं आंदोलन होईल. त्याच्यामध्ये हा कचरा डेपोचा, वन जमिनीच्या प्रश्नाचा आणि इतर जे काही घरकुलाचा प्रश्न वगैरे या सगळ्यांवरती त्या मागण्या घेऊन त्याचा विचार होईल.